कसे बनतात हे तुम्हाला मी करून दाखवणार आहे. त्यासाठी मी येथे दोन किलो मका व अर्धा किलो तांदूळ घेऊन दोन दिवस भिजवून वाळवून गिरणीतून त्याचे पीठ करून आणले आहे. आता पापड बनवण्यासाठी मी रेसिपी दाखवत आहे. पापड बनवण्यासाठी येथे मी दोन पुडे, दोन चमचे तीळ, दोन चमचे पापड खार, एक चमचा हिंग, एक चमचा मीठ व एक चमचा लाल तिखट, एक पातेले पिठासाठी मी येथे दोन. आता मी ते हे उकळत्या पाण्यात हे मी सोडणार आहे आणि घेतलेले पीठ मी याच्यात टाकून घेणार आहे आणि घोटून घेणार आहे. घमिल्याला एक घमिल्याला तेल लावून पीठ चांगले मिस पीठ चांगले मळून घेत आहे. कुठं ते कागद पिशवी कुठं गेली? हे पीठ चांगले मी मळून घेत आहे. पीठ मळल्यानंतर तेल लावून त्याचे छोटे छोटे गोळे बनवून छोटे छोटे गोळे बनवून ते मी पा दहा मिनिटं ते मी दहा मिनिटे तळण्यासाठी ठेवणार आहे. टच मारणार आहे, पिठाला टच मारणार आहे. आता हे पीठ पापड बनवण्यासाठी तयार झाले आहे. आता मी मकाचे पापड बनवणार आहे. मकाचे पापड बनवून बनवण्यासाठी तयार आहे.
बोल ना, बोलायचं.
मी आता हा पापड तुम्हाला तळून दाखवणार दाखवणार आहे. तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.